राज ठाकरे हे दादरकडून चर्चगेटचा प्रवास लोकल ट्रेननं करतायत. थोड्याच वेळात ते चर्चगेटला पोहोचणार आहेत. दहा अडतीसची लोकल ट्रेन होती जी पकडून लोक जी लोकल ट्रेन पकडून राज ठाकरे हे चर्चगेटकडे निघालेले आहेत. दहा अडतीसची लोकल ट्रेन आत्ता mumbai सेंट्रल परिसरामध्ये पोहोचलेली आहे. अकरा वाजून अकरा मिनिटांनी ही लोकल ट्रेन चर्चगेटला पोहोचणं अपेक्षित आहे. खरं तर ठरलेल्या वेळापत्रकानुसार अकरा वाजता ही ट्रेन चर्चगेटला पोहोचणं अपेक्षित आहे, मात्र लोकल ट्रेन उशिरानं धावते आणि त्यामुळे अकरा वाजून अकरा मिनिटांनी ही लोकल ट्रेन चर्चगेटला पोहोचेल. या लोकल ट्रेनमधून राज ठाकरे, बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, अनिल शिदोरे हे सारे नेते मंडळी सुद्धा चर्चगेटला पोहोचतील. काही वेळ ते चर्चगेटला थांबणार आहेत आणि एक वाजता सुरू होणाऱ्या या मोर्चासाठी राज ठाकरे आणि त्यांच्यासोबतचे मनसेचे नेते चर्चगेट पासून फॅशन स्ट्रीटकडे जातील आणि मोर्चामध्ये सहभागी होतील. satyachamorcha असं या मोर्चाला नाव देण्यात आलेलं आहे. आपण ही लाईव्ह दृश्य मुंबईच्या लोकल ट्रेनमधून पाहतोय. दादरवरून चर्चगेटकडे जाणाऱ्या दहा अडतीसच्या या लोकल ट्रेनमधली ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. राज ठाकरे आणि मनसेचे नेते या लोकल ट्रेनमधून चर्चगेटच्या दिशेनं प्रवास करतायत. खरं तर राज ठाकरे यांनी याआधी मेळाव्यामध्ये, त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये सुद्धा म्हटलं होतं की मी लोकल ट्रेननं मोर्चासाठी येणार आहे. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी राज ठाकरेंनी हा निर्णय घेतला. आणि दुसरं कारण होतं ते म्हणजे या प्रवासादरम्यान सर्वसामान्यांशी संवाद साधणं, सर्वसामान्यांचा आजच्या मोर्चाविषयीचं मत काय, सर्वसामान्यांचं निवडणूक आयोगाविषयीचं मत काय, निवडणूक आयोगाकडून घोळ होतोय असा जो विरोधकांचा आरोप आहे त्याविषयीचं सर्वसामान्यांचं मत काय, हे सगळं समजून घेण्यासाठी सुद्धा राज ठाकरे हे लोकल ट्रेननं चर्चगेटचा प्रवास करतायत. दादरवरून ते चर्चगेटकडे निघालेले आहेत. दहा अडतीसची लोकल ट्रेन त्यांनी पकडलेली आहे, जी जवळपास अकरा मिनिटं उशिरानं धावते. त्यामुळे अकरा वाजून अकरा मिनिटांनी राज ठाकरे चर्चगेटला पोहोचतील. आणि चर्चगेट परिसरामध्ये सुद्धा पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे. डॉग स्क्वॉड सुद्धा चर्चगेट परिसरामध्ये पोहोचलेला आहे. राज ठाकरे हे अनेक वर्षांनी लोकलनं प्रवास करतायत. त्यांनी मेळाव्यामध्ये बोलताना सुद्धा म्हटलं होतं, मी कॉलेजमध्ये असताना, महाविद्यालयात असताना लोकल ट्रेननं प्रवास करत होतो, आता अनेक वर्षांनी लोकल ट्रेननं प्रवास करतोय असं सुद्धा राज ठाकरेंनी बोलून दाखवलं होतं. आणि आता राज ठाकरे हे लोकल ट्रेननं चर्चगेटकडे दादरहून निघालेले आहेत. ते दादरमध्ये शिवाजी पार्कच्या शेजारी असलेल्या शिवतीर्थ या त्यांच्या निवासस्थानाहून निघाले. त्यांचा ताफा दादर स्थानकाकडे आला. दादर स्थानकावर राज ठाकरे उतरले आणि तिथून राज ठाकरे हे लोकल ट्रेननं प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वरून दहा अडतीसची लोकल ट्रेन पकडून ते आता चर्चगेटकडे निघालेले आहेत. आपण हे दृश्य पाहतोय. राज ठाकरे आपल्या नेत्यांशी संवाद साधतायत, पक्षातल्या नेत्यांशी संवाद साधतायत, सर्वसामान्यांशी संवाद साधतायत. खिडकीच्या बाहेरून सर्वसामान्य मुंबईकर राज ठाकरेंना पाहतायत, त्यांना हात दाखवतायत, त्यांना नमस्कार करतायत. राज ठाकरे सुद्धा त्यांना प्रतिसाद देतायत, सर्वसामान्यांना नमस्कार करतायत. असा हा राज ठाकरेंचा लोकल ट्रेनचा प्रवास सध्या सुरू आहे. जेमतेम बावीस ते पंचवीस मिनिटांचा हा प्रवास राज ठाकरे आणि त्यांच्यासोबतचे हे नेते मंडळी अतिशय आनंदाने हा प्रवास करतायत. राज ठाकरेंच्या चेहऱ्यावर सुद्धा आनंद आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर राज ठाकरे हे अनेक वर्षांनी लोकल ट्रेननं प्रवास करतायत आणि राज ठाकरेंना लोकल ट्रेनमध्ये पाहून, दादर स्थानकाच्या प्लॅटफॉर्मवर पाहून मुंबईकरांना सुद्धा काहीचं आश्चर्य वाटलं. मुंबईकर सुद्धा एखाद क्षण थांबले राज ठाकरेंचा फोटो आपल्या कॅमेरामध्ये, आपल्या मोबाईल कॅमेरामध्ये मुंबईकरांनी काढला आणि राज ठाकरे हे आता चर्चगेटच्या दिशेनं लोकल ट्रेननं प्रवास करतायत, त्याची लाईव्ह दृश्य आपण पाहतोय.